Hi hello friends.
Hi hello नमस्कार.
Hi hello नमस्कार.
हाच तो मुलगा जो माझ्या कामांमध्ये लुडबुड करतो.
हीच ती मुलगी जी माझ्या कामात लुडबुड करते.
मी काय लुडबुड केली तुझ्या कामांमध्ये?
मी काय लुडबुड केली तुझ्या कामामध्ये?
मग मी भाज्या निवडत होती तेव्हा कोण आलं तर?
जेव्हा मी भाज्या निवडत होते तेव्हा कोण आलं होतं?
Copy cat.
Copy cat.
सध्या दोन तीन दिवसापासून ना सारखा पाऊस आहे, त्याच्यामुळे बाहेरच्या वातावरणावरच आपला मूड डिपेंड असतो असं म्हणतात, त्यात काही खोटं नाही. ना मी आज स्वतःशीच ठरवून घेतलं होतं की आज जे मला कामं करायचे आहेत ना, मी ते कोणत्याही परिस्थितीत आजच्या आज करणार आहे. काल ना संध्याकाळी भाजीपाला आणल्यामुळे ना माझा भाजीपाला तसाच राहून गेला होता, म्हणून म्हटलं आज कोणत्याही परिस्थितीत हा भाजीपाला माझा फ्रीजमध्ये लावलाच जायला पाहिजे. आणि म्हणून मी सारखे ना स्वतःला मोटिवेट करत होते की नाही, मला आज हे काम करायचं आहे, ते करायचं. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण स्वतःशी ठरवून घेतो ना की नाही आपल्याला काहीतरी करायचं आणि आपण ते करणारच आहोत, तर शंभर टक्के आपलं काम तसं होतच जातं आणि आपल्याला जो आळस वगैरे येतो ना तसं बिलकुल काही होत नाही. आपल्या मनात जर पॉझिटिव्हिटी ठेवली ना आपण, तर का आपलं आपलं काम ते सक्सेस होतंच. हा तरी माझा अनुभव आहे. जेव्हा पण मी ठरवलं ना की नाही मला करायचं आहे, तर त्याप्रमाणे जर मी प्रयत्न केले ना आणि मनात पॉझिटिव्हिटी ठेवली ना, नाही हे असं होणारच आहे किंवा होईलच, तर नक्कीच माझं काम हे होत असतं. तुम्हीसुद्धा एकदा ट्रायल करून बघा, मनात पॉझिटिव्हिटी ठेवा आणि तुमचे जे कामं करायचे असेल किंवा एखादं महत्त्वाचं काम असेल ना, तर बघा नक्कीच तुमचं कामसुद्धा होऊन जाईल. आणि जेव्हा आपल्या आजूबाजूला हे लहान मुलं खेळतात ना, तर कधी कधी आपल्याला त्यांचा थोडासा त्रास पण होतो. पण खरं सांगू का, जेव्हा ते आपल्या आजूबाजूला खेळतात ना, तर बरीचशी मदत आपल्याला पण होते. आता इथे ना मला सुरी पाहिजेल होती. आता मला कंटाळा आला की चला एवढं परत उठू आणि तो चाकू काढू, परत त्याच्याने कट करायचं आहे. मग मी म्हटलं चल बेटा मला चा चाकू दे, तर त्याने दोन मिनटात मला दिला. म्हणजे कसं खेळता खेळता त्यांना पण कामाची सवय होते आणि आपलं पण थोडंफार काम हे होऊन जात असतं. पहिले ना मी मुलांना नाही खेळू द्यायची माझ्या आजूबाजूला जेव्हा मी काही काम करत असेल तर, कारण मला असं वाटायचं की आपण आपल्या कामांच्या याच्यात धुंद असतो आणि मुलं कधी कधी काहीतरी वेगळंच करून घेतात, त्याच्याने त्यांना नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे मी ना त्यांना नेहमी रागवायची की नाही या, मी स्वयंपाक करते ना, माझ्या आजूबाजूला तुम्ही येत नका जाऊ. पण मी आता सध्या विचार करते, जेव्हा आपण काही काम करतो ना, आपल्या आजूबाजूला जर मुलांना खेळू दिलं ना, तर ते ऑब्झर्व करत असतात आपण कशा प्रकारे काम करत आहोत आणि काय करत आहोत. याच्याने ना त्यांना पण त्या कामाचं थोडंसं आकलन होत जातं आणि त्यांना पण उत्सुकता होते त्या कामाची आणि कमी वयातच ते स्वतःचं काम करायला स्वावलंबी बनत असतात. म्हणून ना मी शक्यतो आता माझ्या आजूबाजूला जर मुलं खेळत असतील ना, तर खेळू देते आणि इनकेस जर त्यांनी माझ्या कामात हात जरी घातला ना, तर घालू देते. कारण की नाही आपल्याला थोड्या वेळासाठी होणारा त्रास असतो हा, पण मुलांच्या फ्युचरमध्येही त्यांच्यासाठी एक चांगलीच हॅबिट असते. त्याच्यामुळे मी ना त्यांना मनसोक्त असं एन्जॉय करू देते. थोडंसं नुकसान झालं तर चालेल, पण चला काहीतरी ते शिकतात आणि पुढे भविष्यात त्यांना ते कामातच येणार आहे. आणि आजकाल खरंच ना मुलगा मुलगी बघण्यापेक्षा ना मुलांना जरी आपण असे छान कामं शिकवले ना, म्हणजे स्वयंपाक वगैरे हे ते, कमीत कमी ते त्यांचं पोट तरी भरू शकतील. कधी त्यांच्यावर वेळ पडली तर ते स्वतः जेवण करून स्वतःचं पोट भरू शकतील किंवा मी म्हणा किंवा त्यांचे जवळचं नातेवाईक म्हणा किंवा काही पण असो, कोणी आजारी असेल किंवा वेगळा प्रसंग असेल तरी ते स्वतःचं करून खाऊ शकतील, एवढं तरी त्यांना आपण शिकवलंच पाहिजे. हे झाले माझे मत. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला नक्कीच कळवा. आणि बघा, बघता बघताना त्याच्याशी गप्पा गोष्टी करता करता माझ्या भाज्यासुद्धा निवडून झाल्या आणि बऱ्यापैकी भाज्या लावूनसुद्धा झाल्या. हे काम मला कंटाळवाणी वाटत होतं ना, ते छान असं एन्जॉय करत मी कंप्लीट केलं होतं. आणि आज तर स्वराजचा वेगळाच मूड होता. काय होतं काय माहिती, सारखं तो कॅमेराकडे बघून ना वेगवेगळे फेसचे एक्सप्रेशन करत होता आणि मस्त एन्जॉय करत होता. त्याला बघून मलासुद्धा खूप हसू येत होतं. आणि छान मस्तपैकी माझं आता किचन वगैरे आवरून घेतलं. जेवढा कचरा झाला होता तो छान असा पॅक केला आणि बऱ्यापैकी जे ठरलेले माझे काम होते ते मी पूर्ण केले होते, डन झाले होते. आता फक्त मस्त बसायचं आणि आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायचं, एवढंच माझं काम राहिलं होतं. त्याच्यानंतर मी स्वराजची थोडी मस्ती केली. बघा त्याने तुम्हाला काय सांगितलं.
माझ्या
बिल्कुल ठीक है।
कोणाचं फेवरेट आहे डोरेमॉन?
तुमने भी मेरा हेल्प तुम्हें एक सा कार्ड गेम सेट खरीदे।
मृदुलचा फेवरेट डोरेमॉन नाही म्हणतो डोरेमॉन दिचायला.
तुमने उसके पास मोम और भाई के लिए भी ऐसा तोहफा खरीदेंगे। सचमुच लगता है मोम तो मुझे एक छोटा बच्चा समझती है।
बाय.
नाही पण लाज ना खाऊन आणि
तो क्या हुआ, तुम्हारा फायदा होगा, तुम्हारी विश पूरी हो जाएगी।
बाय.
देखो मेरा मजाक मत उड़ाओ, मैं वो गेम किंडरगार्टन में खेल चुका हूँ, दस से बोर हो
टीव्हीचा व्हिडिओ बघा, खाली लिंक मध्ये क्लिक करा.
अच्छा, लिंक दिली का पण तू?
चुका हूँ।
हा दिली.
डोरेमोन समझा करो, क्या तुम ये जानते हो कि क्या
मध्ये
केव्हा दिली तू लिंक?
मुझसे कई दिनों से ये वादा करते आ रहे हो कि वो मुझे
अरे उद्या लवकर.
उद्या नीट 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 पडशील, मला पण लाव लावून देणार.
नहीं दिला रही।
मृदुल नीट बस.
आपको ये बात पता है? हाँ बिल्कुल, तुम्हें इस बारे में पता है
उद्या खाली लिंक दिली आहे, ती दाबा आणि
ओ
डोरेमोन।
टीव्हीचा व्हिडिओ बघा.
डैड को अपने वादे से पीछे नहीं हटना चाहिए।
ओके. आणि त्या
बात
तेव्हा व्हिडिओ
व्हिडिओत काय बघायचंय त्यांनी?
सच है ना? हाँ। क्या तुम इस बारे में कुछ नहीं कर
तरी पण
तुझ्यासारखं सगळेच डोरेमॉन बघतील.
सकते?
हा
अच्छा ठीक है, ठीक है।
चलो फिर बाय.
As I want credit card.
बाप.
इस कार्ड पर अपनी विश लिखकर तुम्हें येती को दे।